आपण पाहता खामगाव वार्ता यूट्यूब न्यूज चॅनल. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अखेर मांडणी तालुका खामगाव येथील गावकऱ्यांनी लावले शाळेला कुलूप. वारंवार पंचायत समिती खामगाव यांना तोंडी आणि निवेदनद्वारे तक्रार दिल्यानंतरसुद्धा दखल न घेतल्यामुळे गावकऱ्यांनी आज 5 ऑगस्ट 2024 रोजी लावले शाळेला कुलूप. शाळा भरले हनुमान मंदिरामध्ये.
मी अनिल प्रल्हाद गवई, माननीय उपाध्यक्ष शाळा समितीचा. या आमच्या शाळेत 2 महिने झाले शाळा सुरू झाली. दोन मास्तर आहेत, त्यातला एक सतत गैरहजर असते आणि एकच मास्तर शाळेत येते. एक मास्तर ड्रिंक करून येते, पवार आणि जाधव सर फक्त कंटिन्यू शाळेत येतात. दोन मास्तरच्या जागा खाली आहेत. आम्हाला मास्तरची आम्ही मागणी केली होती 10/7/2024.
गावचे पोलीस पाटील, आपण याचा संपर्क करू. बोला पाटील साहेब.
आमची मांडणी येथील शाळा इथं चार शिक्षक आता इथं दोनच आहात. एक शिक्षक सतत गैरहजर राहते आणि एकच शिक्षक. आमची एवढी गावकऱ्या वतीनं मागणी आहे की आम्हाला लवकरात लवकर दोन शिक्षक मिळावे.
खामगाववरून मुकेश हेलोडे, खामगाव वार्ता यूट्यूब न्यूज चॅनल, खामगाव, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र राज्य.